श्री संत ज्ञानेश्वर महाराज माऊली मंदिर पाटीलवाडी टाकेवाडी या ठिकाणी सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता आज हरिभक्त पारायण किरण महाराज भागवत शिरूर यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. कीर्तन झाल्यानंतर पाटीलवाडी टाकेवाडी ग्रामस्थांनी अन्नप्रसादाचे आयोजन केले होते. नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी येथील तसेच पुणे मुंबईकर असे मिळून जवळपास शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ, महिला, भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. 5 दिवस चालू असलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये रोज सायंकाळच्या कीर्तनासाठी नियमितपणे उपस्थित राहणाऱ्या भाविकांना लकी ड्रॉ पद्धतीने ज्ञानेश्वरीचे वाटप करण्यात आले. हरिभक्त पारायण किरण महाराज भागवत यांनी आपल्या कीर्तनातून श्रोत्यांची मने जिंकून घेतली. चला तर पाहूयात काल्याच्या कीर्तनाचे काही सुंदर क्षण स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
निवांत राही तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
पाहिले पाहिले पाही परतोनी, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतोनी, आता कैसी जाऊ घरा, नव्हे बरा लौकिक ज्ञानेश्वर माऊली महाराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
धन्यवाद. सेवेला पूर्ण विराम देण्याच्या अगोदर चालू असलेला नाम करत आहात म्हणून आपण अतिशय उत्तम साथ या ठिकाणी दिली. आपले सर्व सहकारी, सर्व जुनी मंडळी, अतिशय उत्तम असं मृदुंग ज्यांचा माझा अनेक वर्षाचा स्नेह संबंध, बऱ्याच वेळा कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित आलेलो. म्हणून या ठिकाणी दही हंडी ज्यांच्याकडे व्यासपीठ आहे, पारायणाचं व्यासपीठ ज्यांनी सांभाळलेलं असतं, 8 दिवस जी मंडळी या ठिकाणी त्या व्यासपीठासाठी त्याग करतात, तर कीर्तनकाराची नैतिक जबाबदारी आपल्यापेक्षा सिनियर जर कोणी असेल तर तो अधिकार त्यांना द्या. दोन मी तुमच्या बरोबर येतो, पण दही हंडी तुम्ही फोडायची.
सप्ताह
चला चला.
शिंकेलावे येले दुरी होतो तिघाचे मी वरी,
होतो तिघाचे मी वरी, होतो तिघाचे इकडे.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. शंके.
लाविले दुरी होतो तिघांचे विवरी.
विवारी दोही कडे मुखा पसरो
गडे वाहती त्या धारा घ्यारी दोही त्या कोपरा पसरोले गडे.
कृष्ण मनी भजनी प्रकाश.
भूमंडळी आम्ही भ्रम आपुली
लीले कुली वेडी वाकुडी उत्तरी.
क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
क्षमाकारा.
झाले समाधान तुमचे देखील चरणा.
गणायत नाही नारायणा.
सर्वारी कापले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.